काल आपल्या देशाचे पंतप्रधान narendra modi हे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गेले आणि तिथं गणपतीच्या आरतीला उपस्थिती लावली. चंद्रचूड आरती म्हणतायत, narendra modi आरती ओवाळतायत, असे हे दृश्य होतं. त्यात बघितलं तर तसं सामान्य लोकांच्या दृष्टीनं काही आक्षेपार्ह नाही. आपणही एकमेकांच्या घरी गणपतीला जातो, आरती करतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मात्र इथं प्रश्न हा आहे की सरन्यायाधीश म्हणजे ह्या सर्व न्यायालयांचा प्रमुख असणारी व्यक्ती, ते ज्यांचं काम असतं की हे सरकार संविधानाप्रमाणे चाललंय का आणि ह्या देशातील नागरिकांच्या मूलभूत हक्काचं संरक्षण करणं हे न्यायाधीशाचं मुख्य काम असतं, न्यायपीठाचं हे काम असतं. ती एक स्वतंत्र यंत्रणा आहे आणि त्याचे निकाल ह्याचं रूपांतरसुद्धा कायद्यामध्ये होतं. अशा ह्या सरन्यायाधीशांच्या घरी पंतप्रधान गेले. खरं तर ह्या दोघांच्यात अंतर असावं असा एक संकेत आहे. मात्र यांनी कुठलंही अंतर न ठेवता त्यांच्या घरी जाऊन अगदी आरती वगैरे केली. यात देवाला धर्माला कुठेही आक्षेप नाही, अगदी काही असलं तरी. मात्र हा देश सेक्युलर आहे, धर्मनिरपेक्ष आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या दोन्ही व्यक्तींनी आपापल्या पदाची गरिमा पाळत या दोघांनी लांब राहायला हवं होतं. मात्र ते तसं न होता हे दोघं एकमेकांचे अगदी पाहुणे रावळे असल्यासारखं गणपतीला गेले. ह्या सगळ्यातून शिवसेना म्हणते की या सगळ्याचा परिणाम होतो, निकाला यायला वेळ होतोय. खरं बघितलं तर आज महाराष्ट्रात लोकशाही आहे की नाही हे कळत नाही. शिंदे गट असेल किंवा अजित पवारांचा गट असेल, हे या दोघांनीही पक्षफुटीनंतर जे सेपरेट झालं आणि त्यानंतर अपात्रतेचा जो निकाल यायचा आहे तो वर्षानुवर्षे सर्वोच्च न्यायालयात तटून राहिलेला आहे, तिथून काही निकालच येत नाही. मला माझ्या राज्याचा मुख्यमंत्री घटनाबाह्य आहे की घटनेला धरून आहे, तो मुख्यमंत्री खरोखरचा आहे का भामटा आहे, बसवलेला आहे, याच्या संदर्भात कल्पना नाही आहे. हे एका राज्याचं झालं. मात्र जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मुदती होऊन 3-3 वर्ष झालेत. आपल्याला पंचायत समितीच्या निवडणुका नाहीत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका नाहीत, मुंबई महानगरपालिकेसारख्या महानगरपालिकेची निवडणूक नाही आहे, कोल्हापूरचीही तीच गत आहे. कोल्हापूर महानगरपालिका ही प्रशासनाच्या तावडीत आहे. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर आपल्याला एक लक्षात येईल की लोकशाही ह्या ठिकाणी कुठेही नाही आणि या सर्वच ठिकाणी प्रशासन बसवून, प्रशासनातले अधिकारी बसवून जसं मनाला येईल तशा पद्धतीनं हे राज्य चालवलं चाललं आहे. मात्र जर शिंदे आणि अजित पवार यांच्या बाबतीत जर बघायचं झालं तर ह्या दोन्ही सरकारांच्याबद्दल ही दोन्ही पक्ष फूट जी झाली त्यावरती निवडणूक आयोग असेल किंवा विधानसभा अध्यक्षांचे निकाल आले असतील, ह्या दोन्ही निकालातून आपल्या डोळ्यासमोर हे सरकार योग्य आहे अशा पद्धतीचं आलं. मग दुसरी शिवसेना किंवा दुसरी राष्ट्रवादी अपात्र का होत नाहीत, अशाही पद्धतीचं आपल्या डोळ्यासमोर आहे. मात्र यातून सर्वोच्च न्यायालयानं काहीच निकाल देणं आणि फास्ट देणं, जे काही निकाल असतं ते वेळेत न देणं हाही एक प्रकारचा अन्याय करण्याचाच भाग आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि असंच म्हणावं लागतं. आता सरकारची मुदत संपायला 1-2 महिने राहिले आहेत आणि आत्ता जरी निकाल आला, जर घटनाबाह्य सरकार आहे हे कळालं तर ह्या एवढ्या दिवसात घेतलेल्या निर्णयांचं काय करायचं, लाडकी बहीण निर्णयाचं काय करायचं, किंवा इतर काही निर्णय या सरकारनं पैसे फंड खर्चले आहेत त्या बाबतीत कुणाकडे न्याय मागायचा असा प्रश्न आहे. sanjay raut यांनी व्यवस्थित प्रश्न विचारलेला आहे. अगदी निर्भीडपणाने त्यांनी धनंजय चंद्रचूड यांच्यावरती आक्षेप घेतलेले आहेत आणि ते आक्षेप खरे आहेत. prshant bhushan हे एक नावाजलेले विधिज्ञ आहेत, त्यांनी देखील आक्षेप घेतलेला आहे. चंद्रचूड हे आपल्याला इलेक्ट्रॉल बॉन्ड किंवा इतर काही गोष्टीतून भाजपच्या समोर आणलेल्या होत्या, त्यावेळी आपल्याला अगदी शूरवीर वाटले होते. मात्र हे कालचं त्यांचं वागणं हे काही त्यांच्या पदाला साजेसं नव्हतं. वकिलांना देखील प्रोफेशनल इथिक्स शिकवलं जातं, प्रत्येक गोष्टीला नैतिकता नावाची गोष्ट असते, मात्र ह्यांनी कसलंही नैतिकतेचं पालन केलेलं ह्यामध्ये दिसत नाही. आणि ह्यांना प्रश्न विचारायचा तरी कसा, काही बोललं तरी सरन्यायाधीशाचा अपमान होतो, त्यामुळं म्हणजे मजबुरी आहे गप्प बसण्याची. अशा पद्धतीचं वातावरण असताना sanjay rautांनी त्यांच्यावरती आक्षेप घेतले. sanjay rautांनी खरोखर धाडस केलेलं आहे आणि त्यांच्या धाडसाला या ठिकाणी मानावंच लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की भाजप हा काय करतो की सरन्यायाधीश असतील, निवृत्त जे जे जजेस आहेत त्यांना त्यांना rajysabhaवरती घेतलेलं आहे, असे अनेक उदाहरणं आहेत. मग आता चंद्रचूड यांचीसुद्धा रिटायरमेंट नोव्हेंबर महिन्यात आले, त्यांना देखील rajysabhaचे एखाद्या वेळेला डोहाळे लागले असायची शक्यता नाकारता येत नाही यामध्ये. मग सरन्यायाधीश पुढच्या आयुष्याची रिटायरमेंट नंतरच्या आयुष्याची तरतूद करतायत का, असा पण प्रश्न पडतो ह्या कालच्या भेटीकडे पाहिल्यानंतर. सरन्यायाधीश यांनी तटवून ठेवलेले निर्णय पाहिले तर जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, हे तटून राहिलेले निर्णय आहेत. त्यानंतर शिंदे गट, शरद पवार, अजित पवार गट ह्यांच्या अपात्रतेसंबंधीचा निकाल घ्यायची वेळ आहे, मात्र तेही घेताना दिसत नाहीत. आणि हे कधी तर सरकार स्थापन होऊन 2-2 वर्षे होत आले तरीसुद्धा निर्णय होत नाही. उद्या समजा जर चुकून हे सरकार घटनाबाह्य आहे म्हटल्यानंतर ह्या सरकार या शिंदेंनी घेतलेल्या निर्णयाचं काय करायचं, अजित पवारांनी जे अर्थसंकल्प मांडले त्याचं काय करायचं, हा प्रश्न आहे. आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकाला हक्क आहे की माझा मुख्यमंत्री खरोखरचा आहे का घटनाबाह्य आहे. आणि जर हे घटनाबाह्य नसतील तर उद्या कोणताही पक्ष कितीही पैसे देऊन फोडता येईल आणि कुठलाही उद्योगपती यावरती नियंत्रण मिळवून सरकार चालवू शकेल. म्हणजे ज्याच्याकडे पैसे असतील त्याचं सरकार होऊन जाईल. यामुळं ह्या सगळ्या ह्याच्यात नीतिमत्तेचा प्रश्न आहे, पक्षफुटीचा प्रश्न आहे. माणसाने पक्ष उभं करण्यासाठी हयात घालवलेली आहे, त्यांचं पूर्ण जीवनमान त्याच्यासाठी आयुष्य वाहून घेतलेलं आहे आणि कोणतरी येतो आणि पक्षातले काही आमदार गोळा करतो, घेऊन जातो, त्यांना गुवाहाटी ठेवतो किंवा आणि कुठेतरी नेऊन ठेवतो आणि म्हणतो की पक्षच पूर्ण माझा आहे. मग ते पक्षाचं चिन्हही त्याला मिळतं, पक्षही त्याला मिळतो, निवडणूक आयोगही तसं सांगतं. अशा वेळी ह्यात कुठेही नीतिमत्ता किंवा नैतिकता दिसत नाही. मग जर उद्या उद्योगपती असतील, काही लोकांनी ठरवलं पैसे घेऊन की आपण सरकार आणायचं आहे आणि आपल्या उद्योगाला हवेसे असलेले पैसे म्हणजे निर्णय घेता येईल या मंत्रिमंडळाकडून, कारण आपणच त्यांना नेमलेलं आहे, तर काय हरकत आहे. अशा पद्धतीचं एक ह्या राजकारणाचं किंवा लोकशाहीचं गळा घोटण्याचं कामसुद्धा चालू आहे. यावरती निर्णय ताबडतोब यायला हवे होते, मात्र सरन्यायाधीश तसं काही करताना दिसत नाहीत. मात्र ganpati aarti करतायत आणि ती आरती करण्याला आक्षेप कधीही नाही, पण त्या पंतप्रधानासोबत करतायत. ज्याच्यावरती नियंत्रण ठेवायचं असतं त्यालाच तुम्ही घेऊन बसत असला तर न्याय कसा मिळणार, अशा पद्धतीचा एक मेसेज देखील कालच्या या दोघांच्या भेटीमुळे गेलेला आहे. तुम्हाला काय वाटतं की सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचं वागणं नीतिमत्तेला किंवा त्यांच्या व्यवसायाला किंवा त्यांच्या पदाला धरून आहे का? आणि हे सरकार जे घटनाबाह्य आहे किंवा नाही याचा फैसला याला वेळ होतोय, त्याबद्दल तुमचं मत काय आहे? ह्यात सगळे सरन्यायाधीश यांचा सहभाग आहे का? मोदी यांनी त्यांच्या ह्या भेटीमागं ते सुद्धा दडलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला ते ही कळवा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.